आज राज्यामध्ये शेतकरी समस्येबाबत कोणत्याही प्रकारचे गांभीर्य अथवा आस्था राहिली नसून उत्पादन खर्च वजा उत्पन्न शून्य येत असून यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीत सापडलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचा सातबारा कर्जमुक्त करा या मागणीसाठी संग्रामपूर तालुका किसान काँग्रेसच्या वतीनं तहसीलदारांना 21 मार्च रोजी निवेदन देण्यात आले. सदर दिलेल्या निवेदनात नमूद आहे की शेतीविषयक निविष्ठा यांचे गगनाला भिडलेले भाव आणि वाढलेली महागाई यामधले आर्थिक गणित चुकल्यामुळे शेतकरी आर्थिक समस्यांमुळे आत्महत्येस प्रवृत्त होत आहे. याकरिता सरकारने आम्ही अधोरेखित करीत असलेल्या समस्येकडे लक्ष देऊन तत्काल कर्जमुक्ती द्यावी. शेतकरी सातबारा कर्जमुक्त करावा. एकरी व हेक्टरी कर्ज मर्यादा 10 लाख असावी. शेतीविषयक यंत्र खरेदीसाठी बिनव्याजी कर्ज असावे. सोयाबीन, कापूस यांना प्रति क्विंटल 10,000 ते 15,000 शासकीय भाव देण्यात यावा. महाराष्ट्रात सध्या घडलेल्या महापुरुषांच्या अपमान प्रकरणाची सखोल चौकशी, संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. शेतकरी शेतमजुरांना तहसील कार्यालयात रेशन कार्डसाठी त्रास कमी देण्यात यावा. वरील सर्व मागण्या मान्य न झाल्यास आम्ही सर्व शेतकरी किसान काँग्रेसच्या माध्यमातून साखळी उपोषणाचा इशारा करू असा निवेदनातून त्यांना इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र वानखडे, बाळासाहेब डोसे पाटील, किसान काँग्रेस तालुका अध्यक्ष अमोल ठाकरे, शिवसेना किसान सेना तालुका प्रमुख यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. इंडिया न्यूज TV 24 करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.